नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला अनुदान हवं ग बाई, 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 मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई.
अगं ए बाई, अरे काय काय लावलं अनुदान अनुदान?
अरे बाबा, अनुदान अनुदान म्हणजे आमच्या हक्काची कष्टाची भाकर आहे अनुदान.
अनुदान काय भाकर असती वय?
मग अरे आमच्या शिक्षकापायी ती भाकरच आहे.
अरे मग भेटेल की तुमची भाकर तुम्हाला.
अरे पण दादा भेटल कधी?
अरे सरकार आहे, जसा वेळ भेटेल तशी देतील.
अरे बाबा देतील कवा? अरे आज आमचा शिक्षक आत्महत्या करतोय बाबा, घरादारावर उपासमारीची येळ आली आहे. म्हणून मी तुला म्हणते काय दादा, अरे या सरकारनं सुद्धा तेच करावं जे मागच्या सरकारनं केलं होतं. दीपक केसरकर एकनाथ शिंदे साहेबांनी दिला होता टप्पा वाढ, आणि त्यांनाच विचारात घेऊन GR काढा आता धडा धड. म्हणून म्हणते मला अनुदान हवं ग बाई, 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 मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई.
अगं बाई, तू काळजी करू नको, माझं साहेबांसोबत बोलणं झालं, सगळी चर्चा सकारात्मकच चालू आहे.
अरे भाऊ, तुमच्या सकारात्मक चर्चा नुसती सकारात्मक चर्चा पायी काय होत चाललंय जरा ऐक. नुसतं सकारात्मक सकारात्मक म्हणू नका, तुमच्या भूलथापांना बळी पडून शिक्षक मरतोय विसरू नका. अनुदान द्या, देऊ नका भीक, आणि आमची मागणी आहे एकदम रास्त. म्हणून म्हणते मला अनुदान हवं ग बाई, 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 मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई.
अगं बाई, मला सांग, तुला एकट्यालाच लागतं का ग अनुदान? कधीचं पाहू राहिलो, नुसतं एकटीच बोंबलती मला अनुदान हवं अनुदान हवं. तू एकट्याच्या बोंबलल्यानं काय होणार आहे?
बरोबर आहे दादा. अरे आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी सर्व शिक्षकांना एकजूट व्हायला पाहिजे. पण दादा तुला सांगते, आमच्या न्याय हक्कासाठी लढणारे दोन वाघ म्हणजे तुला सांगू का दादा?
आणि सांगा बरं कोण कोण येतं?
खंडेराव जगदाळे, ज्ञानेशभाई चव्हाण लढताय आझाद मैदानी दोन्ही वाघ. झाल्या कितीतरी आत्महत्या, कधी येणार सरकारला जाग? म्हणून म्हणते मला अनुदान हवं ग बाई, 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 मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई.
अगं बाई, पण थोडीफार पगार देतो ना तुम्हाला सरकार?
देत ना.
मग घ्या ना भागवून त्याच्यात मग.
अरे बाबा, काय काय बघू, तुला आमच्या अडचणी सांगते, जरा ऐक. नाही करत वाढ पगारात, अशी कशी उलटी तुमची रीत? लाडकी लेक लग्नाची आहे अजून अविवाहित. म्हणून म्हणते, मला अनुदान हवं ग बाई, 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 मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई. शिक्षण समन्वयक संघ, महाराष्ट्र राज्य कृती समिती हात जोडून करते विनंती, घ्याव्या तुम्ही आमच्या मागण्या समजुनी. आणि म्हणून म्हणते, मला अनुदान हवं ग बाई, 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 मला टप्पा वाढ हवा ग बाई, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पा वाढ हवा ग बाई. नमस्कार सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी भारुडकार शरद काकडे, एक विना अनुदानित शिक्षक, आपणास विनंती करतो की आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी सर्वांनी बहुसंख्येने आझाद मैदान या ठिकाणी यायला हवं.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.